Hi guys, so सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे. BPTH आणि BOTH साठी परत नव्याने रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहे. शेड्यूल हा आलेला आहे. तर शेड्यूल काय आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे, BMS BHMSची Notice देखील लवकरच येणार आहे. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? गुड न्यूज आहे. BPTH BOTH काउन्सिलिंगची डेट आलेली आहे. New Registration हे स्टार्ट झालेलं आहे. ऑल शेड्यूल काय आहे ते पाहू आपण. Okay, so guys, new registration session आणि अप्लाय 14/1/2026 ते 17/1/2026 संध्याकाळी 11 वाजेपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन, पेमेंट आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. ओके, the schedule हा फक्त शेड्यूल इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंडसाठी आहे. ओके, यानंतर कोणते विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल राहणार नाही ते सांगतो तुम्हाला. Okay, not eligible student BPTH BOTH any कोणत्याही राऊंडला त्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटला असेल तर असे विद्यार्थी या राऊंडला एलिजिबल राहणार नाही आहेत. ओके, यानंतर BHMS BMS any राऊंडला जॉईन केलेले कॉलेज असतील तर असे विद्यार्थी देखील एलिजिबल राहणार नाही आहेत. ओके, सो गाईज, लवकरच BMS BHMSचा देखील शेड्यूल येणार आहे. ओके, तर तयार राहा. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.